जुना पुणा नाका येथील महापालिकेच्या कुत्रा निर्बीजीकरण आणि लसीकरण केंद्रास महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट दिली.
महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बुधवारी जुना पुणा नाका येथील महापालिकेच्या कुत्रा निर्बीजीकरण व लसीकरण केंद्रास भेट दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सतीश चौगुले, भरत शिंदे, नवसमाज निर्माण बहुउद्देशीय संस्था नंदुरबारचे प्रकल्प संचालक गौतम शिरसाट व संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कुत्रा निर्बीजीकरण व लसीकरण केंद्रामधील प्रक्रियेसाठी पकडण्यात आलेल्या भटक्या व मोकाट कुत्र्यांच्या देखभालीबाबत तसेच दैनंदिन कामकाजाची माहिती घेतली. संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी भटक्या कुत्र्यांना पकडण्याचे प्रात्यक्षिक दाखवले. तसेच आयुक्तांनी संस्थेच्या पशुवैद्यकाद्वारे करण्यात येत असलेल्या कुत्र्याची नसबंदी शस्त्रक्रिया सक्षम पाहणी करत त्याबाबत माहिती घेतली. सदर केंद्रातील नसबंदी शस्त्रक्रियाची दैनंदिन संख्या वाढण्याच्या दृष्टीने केंद्रातील पिंजऱ्यांची क्षमता वाढवण्याबाबत माननीय आयुक्त यांनी उपस्थित अधिकारी व संस्थाचालक यांना सूचना दिल्या. तसेच केंद्र शासनाच्या नियमानुसार शास्त्रोक्त पद्धतीने सोलापूर शहरातील भटक्या मोकाट कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणण्याबद्दल योग्य प्रकारे नियोजन करून काम करण्याबाबत सूचना दिल्या.